मोहोळ नगर परिषद सार्वजनिक निवडणूक दोन हजार पंचवीस ही आपण संपूर्ण ताकदीनिशी लढवत आहोत. यामध्ये नगराध्यक्ष पदाकरिता पार्टीने सौ शीतल सुशील क्षीरसागर आणि खाली वीसच्या वीस उमेदवार अधिकृतपणे सर्व घटकांना न्याय देऊन पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी उमेदवार दिले आहेत. आज प्रचाराचा खऱ्या अर्थानं सुरुवात आहे. काल सर्वांना चिन्ह वाटप, बॅलेट पेपर या सर्व गोष्टीचा काल फायनलाइज झाल्यानंतर आजपासून प्रचार सुरू होतोय. आज प्रचार सुरू होतोय या अनुषंगाने आम्ही भारतीय जनता पार्टी मोहोळ शहर प्रभारी या नात्यानं आज या इलेक्शनच्या निवडणुकीच्या माध्यमातून काय मुद्दे घेऊन आम्ही जनतेसमोर जाणार आहोत याकरिता आज आम्ही तुम्ही सर्व पत्रकार बंधूंना इथं बोलवलं आहे. या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेल्या भाजपच्या अधिकृत नगराध्यक्ष उमेदवार सौ शीतल सुशील क्षीरसागर, त्यासोबत जिल्हा चिटणीस माननीय महेशजी सोनीजी, त्यासोबत अल्पसंख्याकचे जिल्हाध्यक्ष माननीय मुजीबजी मुजावर, त्यासोबत युवा नेते माननीय सोमेश आबा क्षीरसागर या पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत. त्यासोबत आपण सर्वजण पत्रकार बंधूंनो, प्रथम मी तुम सर्वांचं स्वागत करतो आणि तुम्ही या पत्रकार परिषदेला एवढ्या शॉर्ट टाइम मध्ये आम्ही सांगून तुम्ही आलात त्याबद्दल मी आभार मानतो. आता या मोहोळ शहराच्या विषयात बोलायचं झालं, भारतीय जनता पार्टीचं विजन आहे. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब, आपल्या महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज इथं आम्ही पूर्ण पॅनल भारतीय जनता पार्टी म्हणून लढतोय. लढत असताना या पा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय जयकुमार भाऊ गोरे साहेब, माजी आमदार राजनजी पाटील साहेब, त्यासोबत माजी आमदार यशवंत तात्या माने साहेब, त्यासोबत ज्येष्ठ नेते माननीय नागनाथ भाऊ क्षीरसागर, या जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक माननीय शशिकांत नाना चव्हाण साहेब, या तालुक्याचे दोन्ही तालुका अध्यक्ष माननीय सतीश अप्पा काळे, माननीय रमेशजी माने, त्यासोबत सर्वच पदाधिकारी, त्यासोबत या शहरामध्ये काम करणारे सर्व कार्यकर्ते आणि आमच्या कुटुंब प्रमुख माननीय नागनाथ भाऊ क्षीरसागर यांच्या सर्व त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही इथं पूर्ण ताकदीनिशी पॅनल लढवतोय. या पत्रकार परिषदेचं कारण आज तुम्हाला या आम्ही निवडणुकीला सामोरं जात असताना आमचे काय मुद्दे आहेत हे आम्ही मुद्द्यानं आम्ही निवडणूक लढणार आहे. आम्ही कोणावर टीका टिप्पणी किंवा कोणाचं उन्हं धुणं काढण्यामध्ये आम्हाला बिलकुल रस नाही. भारतीय जनता पार्टी ही विकासाच्या मुद्द्यावर आजपर्यंत लढत आली आहे आणि इथून पुढेही लढत राहणार. तोच विकासाचा मुद्दा घेऊन आम्ही आज मोहोळ शहरामध्ये काम करणार आहोत. ते काय आम्ही आमचं विजन आहे हे आज या पत्रकार परिषदेमध्ये मांडण्यासाठी आम्ही आज उपस्थित आहोत. एक मुद्दे वाईज आमचं काही आम्ही मुद्दे घेतलेत की त्या प्रखरतेने त्या विषयात आम्ही काम करणार आहोत. त्यामध्ये प्रथम विषय असेल तर मूलभूत सुविधा. मूलभूत सुविधामध्ये घर असेल, पाणी असेल आणि ह्या गोष्टीमध्ये आपण गृहनिर्माण आणि मूलभूत सुविधा यामध्ये आपण सगळ्यात जास्त आपल्याला काम करण्याचं आम्ही उद्दिष्ट ठेवलं आहे. त्यामध्ये रामा योजना असेल, पंतप्रधान योजनेअंतर्गत, आवास योजनेअंतर्गत प्रत्येकाला घर आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहे. गेल्या दोन हजार चौदा पासून जी योजना सुरू झाली त्यामध्ये अनेकांना आम्ही भारतीय जनता पार्टीच्या आणि मित्र पक्षाच्या माध्यमातून या शहरामध्ये अनेक घर दिले आहेत, पण येणाऱ्या काळामध्ये सुद्धा राहिलेल्या लोकांना सुद्धा घर देणार आहे. त्यासोबत पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही भूमिहीन लोकांना आपण घर देऊ शकलो नाही मागच्या काळामध्ये, तर आता या पहिल्यांदा आपण भूमिहीन लोकांना तीनशे लोकांना पहिल्या टप्प्यामध्ये घर देणार आहोत. त्यानंतर आपली पाणी आणि गटार योजना ही शहरात सर्वात सर्वात महत्वाची असते. त्याच्यामध्ये आपण माननीय राजनजी पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली माननीय यशवंत माने साहेबांनी पाण्याची युवतीवरनं पाण्याची योजना मंजूर केली. तिचं काम चालू आहे. जवळजवळ पंचेचाळीस कोटीच्या आसपास ती योजना आहे. त्यातली पंचवीस टक्के जवळजवळ काम झालंय, पंच्याहत्तर टक्के जवळजवळ काम राहिले, तेही सहा महिन्यात वर्षभरात ते काम होईल आणि सर्व नागरिकांना स्वच्छ पाणी मिळेल. त्यासोबत ड्रेनेजची आपली एकशे एकोणतीस कोटीची योजना मंजूर आहे, त्याचं टेंडर झालंय, काम चालू आहे. ते बी जवळजवळ चाळीस टक्के आपल्या मोहोळ शहरामध्ये झालं आहे. ते लवकरात लवकर आम्ही मार्गी लावण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यासोबत आता या सर्व दोन योजना आमच्या माध्यमातून या शहरामध्ये राबवत असताना जे आम्ही पूर्वी कामं केली होती, रस्ते केले होते, ते रस्ते फुटलेत, ते रस्त्याची दुरावस्था झाली आहे. त्याकरता आम्ही येणाऱ्या काळामध्ये आमच्या सरकारच्या माध्यमातून, देवाभाऊच्या सरकारच्या माध्यमातून शहर रस्ते विकास आराखडा माध्यमातून दोनशे कोटीचा निधी आणून प्रथम टप्प्यामध्ये जे रस्ते सर्व का तुटलेले आहेत ते सर्व जर रस्ते आम्ही करणार आहोत. त्यानंतर मोहोळ शहरामधला प्रामुख्यानं एक मोठा असा प्रश्न आहे तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज चौक ते मोहोळ रेल्वे स्टेशन पर्यंत हा जो मेन रस्ता आहे यामध्ये निम्मा रस्ता हा शहरामध्ये आहे, निम्मा थोडा ग्रामीणमध्ये आहे. तर या पूर्ण रस्त्या कॉन्क्रीटीकरण, दोन्ही बाजूला पददिवे, मधून डिवायडर, पार्किंगची व्यवस्था अशा सर्व गोष्टी करत असताना एक टेंटेटिव्ह आम्ही त्याचं बजेट काढलं होतं. ते बारा ते तेरा कोटीच्या आसपास त्या रस्त्याचं बजेट येत होता. तर तो रस्ता आम्ही सर्वप्रथम घेणार आहोत, त्या रस्ता व्यवस्थित करणार आहोत. त्यासोबत आपल्या मोहोळ नगरीचे आराध्य दैवत असलेले श्री नागनाथ महाराज यांचं मंदिर खाली नागनाथ गल्लीला आहे. त्याकरिता आपण गावाच्या बाहेरून त्याला रस्ता आहे, तर तिकडे जाण्यासाठी आपण एक दोन रस्ता करण्याचे आपल्या डोक्यात नियोजन आहे. गेल्या ग्रामपंचायत काळात असताना माननीय नेते सिद्धनागेश विकास पॅनलच्या माध्यमातून ज्यावेळेस सत्ता होती त्या सत्तेमध्ये माननीय नागनाथ भाऊ असतील, संजय अण्णा असतील, आपले डॉक्टर गरड साहेब असतील, त्यासोबत अनेक मान्यवर होते. त्या पॅनलमध्ये सोमेश आबा त्यावेळेस बी उमेदवार होते, आपले मुजीबभाई उमेदवार होते, त्यासोबत त्यात महेश सोनीजी होते, असं सर्वांच्या त्यावेळेस होतं. त्यावेळेस एक आपण एक रस्ता मांडला होता की मोहोळच्या वरून छत्रपती चौकातून असंच वड्याच्या कॅनलनं जाऊन तो रस्ता मंदिरापर्यंत जाण्यासाठी, हा उत्तरेश्वर मंदिरापासून जाण्याचा तो रस्ता, तो त्यावेळेस आम्ही प्रयत्न केला होता, पण तेव्हापासून तो काय सत्यात येऊ शकला नाही. तर तो एक रस्ता आपण करण्याचा आमच्या डोक्यात आहे प्रथम. त्याचसोबत आपण शहरामध्ये आला असताना सीमोल्लंघन पांद रोड ते डोके ते असं पुढा तो रस्ता ढोकबाबळ रस्ता माझ्या दहा नंबर प्रभाग जुन्या दहा प्रभाग नंबरामध्ये तो एक रस्ता आमच्या डोक्यात आहे की त्या डोक्या त्या रस्त्याला आपण व्यवस्थित एक जसा स्मार्ट सिटीचा रस्ता असतो तो एक रस्ता करण्याच्या आमच्या डोक्यात आहे. त्याचसोबत आपल्या डीपी प्लॅन झालाय शहराचा, अनेक ठिकाणी आपण प्रशासनाने आरक्षण टाकले, त्याच्यामध्ये व्यापारी संकुलन म्हणून आपण एक ढोकबाबळ रोडला आणि शहरामध्ये आपण आरक्षण टाकले नगर परिषदेच्या माध्यमातून. तर त्या ठिकाणी एक पाच कोटीचे पाच पाच कोटीचे दोन संकुलन व्यापारी संकुलन तयार करण्याचा आमचा भारतीय जनता पार्टीचा मानस आहे. त्यासोबत आम्ही क्रीडा, आरोग्य, सुरक्षा, सुशिक्षितता या गोष्टीमध्येही काम करणार आहोत. क्रीडाच्या विषयामध्ये क्रीडा संकुलनाचा विषय आहे, जागेअभावी थोडा पेंडिंग आहे, त्यात आम्ही जागा उपलब्ध करून लवकरात लवकर तोही विषय मार्गी लावण्याचा प्रयत्न करत आहोत. मागच्या महायुतीच्या काळामध्ये अं, आरोग्याच्या बाबतीत आम्ही सर्वांच्या पाठपुराव्यानं पन्नास खाटाचं उपरुग्णालय मंजुरीच मिळाली आहे, परंतु तिथेही जागेचा प्रॉब्लेम आणि इतर टेक्निकल गोष्टीमुळे ते थोडंसं स्लो गतीनं चालत आहे. तेही येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्या नगर परिषदेच्या माध्यमातून त्या महाआरोग्य केंद्रासाठी उपजिल्हा रुग्णालयासाठी जागा उपलब्ध करून तेही लवकरात लवकर मिळून कसं शहरातील सर्वसामान्य लोकांना आपल्याला आरोग्याची सुविधा देता येईल याकरिता आम्ही काम करणार आहोत. त्यासोबत stadium, indoor stadium, outdoor stadium अशा अनेक गोष्टीच्या स्टेडियमच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी एक जागा मिळाली पाहिजे, एक क्रीडा तयार झाला पाहिजे, एक खेळाडू वृत्तीचा तयार झाला असते. म्हणून श्रीरामनगर वसाहतीमध्ये एक आपण स्टेडियमसाठी आरक्षण नगर परिषदेनं ठेवलेलं आहे, तर त्या ठिकाणी आपण ते स्टेडियम करण्याचा आमचा मानस आहे. त्यासोबत आज जगभरामध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी योगाने काय होऊ शकतं याचं सर्वांना एक दाखवून दिलं. त्यानुसार अनेक देशांमध्ये, आपल्या राज्य देशामध्ये एक योगाचं योगामधून आपण कसं आपलं आरोग्य व्यवस्थित ठेवू शकतो याकरिता एक आम्ही आमच्या डोक्यात अशी एक संकल्पना आहे की योगा केंद्र ते आम्ही एक चालू करण्यात आमच्या डोक्यात आहे की शहरातली सर्वजण लोक योगाच्या माध्यमातून फिट राहिले पाहिजे. आपला जनता फिट राहिली तर सर्व गोष्टी घडणार आहेत. त्यामुळे त्या गोष्टी त्या माध्यमातून एक योगा सेंटर करावं असा एक आमचा मानस आहे. त्या त्या बाबतीत दुसऱ्या अजून एक आमचा असा विषय आहे, आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून एक विषय मांडतोय, सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून या शहरामध्ये प्रत्येक चौकामध्ये, प्रत्येक रस्त्यावर, प्रत्येक ठिकाणी सीसीटीव्ही असणं गरजेचं आहे. पण येणाऱ्या का मागच्या काळात आपण थोडंसं त्यामध्ये काम केलं होतं, पण ते आणखी मार्गी लावलं नाही. त्याकरिता आपण सीसीटीव्ही बसवणे या सगळ्या गोष्टीचा आपण यामध्ये करतोय. त्याकरिता आपण निधीची उपलब्धता करून लवकरात लवकर या शहरामध्ये सिटी करण्याचा आपला प्रयत्न आहे. त्यासोबत शहरामध्ये वृद्धांसाठी, मुलांसाठी क्रीडांगण झाली पाहिजे, त्यासोबत बगीचा झाले पाहिजे, फिरण्यासाठी उद्यानं केली पाहिजे. याकरिता आपण ही उद्यानं सुद्धा शहरामध्ये अनेक ठिकाणी करण्याचा आपला मानस आहे. असे अनेक आम्ही मुद्दे मुद्देसूर आम्ही मुद्दे घेऊन शहराच्या पटलावर आमच्या भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष सौ शीतल क्षीरसागर व खालचे वीस वीस उमेदवार भारतीय जनता पार्टीचे निवडून येण्यासाठी हा आमचा विकासाचा अजेंडा असणार आहे. कोणी का गुंडागिरी केली म्हणून कोणतं टीका करतंय किंवा कोण काहीतरी आणखीन काहीतरी सांगतंय, या गोष्टींच्या विचारानं प्रचार कुठल्या तर विरुद्ध दिशेला न्यायचा आहे किंवा फेक नेरेटिव्ह तयार करायचा आहे, कुठला तर जुना विषय दहा वर्षापूर्वीचा विषय काढायचा आहे, या सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही शिरणार नाही. त्या गोष्टींना आम्ही उत्तरही देणार नाही. आणि आम्ही फक्त आता जो मांडलेला आहे विकास ही प्रमुख तुम्हाला ठळक मुद्दे सांगितले. त्यासोबत आमच्या वीसच्या वीस नगरसेवकांनी आपल्या प्रत्येक वार्डामध्ये जाहीरनामा त्यांचा तयार केला आहे. प्रत्येक नगरसेवक आमचा त्यांचा जाहीरनामा तुमच्या सर्वांसमोर अशीच पत्रकार परिषद घेऊन तुमच्यासमोर मांडेल. प्रत्येक वार्डा प्रभागामध्ये आम्ही काय करणार आहोत याचा आमच्याकडे विजन आहे. एक आम्ही आराखडा तयार केलाय. आम्ही सिटी कशी आपली स्मार्ट सिटी झाली पाहिजे, मोहोळ शहर हे स्मार्ट मोहोळ झालं पाहिजे, हे ब्ल्यू प्रिंट एक तयार करण्याचा प्रयत्न केला आहे. गेल्या निवडणुकीमध्ये ज्यावेळेस मी भारतीय जनता पार्टी शहर अध्यक्ष होतो त्यावेळेस काही आमच्या पत्रकार बंधूंनी अशीच पत्रकार परिषद घेतल्यानंतर त्यांनी बातम्या छापल्या होत्या की आमची एक ब्ल्यू प्रिंट आहे, भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही एक ब्ल्यू प्रिंट तयार केली. पण त्यावेळेस आमचे दोनच नगरसेवक आले, त्यामुळे ती ब्ल्यू प्रिंट आम्ही राबवू शकलो नाही. त्या ब्ल्यू प्रिंटवर बऱ्याच वर्ष आमच्या टीकाही केली गेली, त्यात बऱ्याच ठिकाणी आम्हाला ही पण केलं, पण ती खऱ्या अर्थानं ती आज ब्ल्यू प्रिंट आम्ही खऱ्या अर्थानं राबवण्यासाठी आज आमची सत्ता येते, आम्ही बहुमतात येतोय, आमचे वीस वीस नगरसेवक येण्याचा असा आम्हाला विश्वास वाटतोय. जनता ही कुठल्याही भूल थापाला किंवा खालच्या पातळीवर जाऊन टीका करणाऱ्या गोष्टीला किंवा जातीच्या राजकारणाला, धर्माच्या राजकारणाला बळी पडणार नाही. आम्ही आज ज्यावेळेस उमेदवारी दिली त्यावेळेस पक्षाने सर्व जाती धर्म समभाव या भावनेतनं सर्वांना उमेदवारी दिली आहे. सर्व आम्ही एक जण आहोत, जुने नवे असा आमचा बिलकुल वाद नाहीये. आज आमच्या पार्टीमध्ये माननीय राजन पाटील साहेब, माननीय यशवंत माने साहेब, माननीय नागनाथ भाऊ क्षीरसागर यांच्यासारखे ज्येष्ठ नेते ज्यांच्यासोबत काय एक विचाराची धारा आहे असे लोक आमच्या पार्टीमध्ये आज सक्रिय आहेत. या सर्वांच्या विचारधारेनं आज आम्ही एक आम्हाला विश्वास वाटतोय भारतीय जनता पार्टी म्हणून येणाऱ्या काळामध्ये आज मोहोळ नगर परिषदेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकू आणि येणाऱ्या काळामध्ये आज आम्ही नगराध्यक्षाच्या उमेदवाराच्या आणि त्या सर्व नगरसेवकाच्या माध्यमातून एक मोहोळ शहर हे स्मार्ट सिटी कसं होईल यासाठी आम्ही काम करू. यासाठी आमचे सर्व पदाधिकारी, आमचे सर्व कार्यकर्ते गेले दोन महिने झालं प्रचारामध्ये सक्रिय आहेत. पण खऱ्या अर्थानं आज प्रचाराचा शुभारंभ झाल्यासारखा, म्हणजे टेक्निकली शुभारंभ झाल्यासारखा आज विषय आहे. त्यात सर्वजण सक्रिय आहेत, कोणी नाराज नाही, सर्वजण आमच्या सोबत आहेत, एक दिलानं आम्ही काम करतोय. या सर्व गोष्टीच्या बाबून, या सर्व गोष्टीचा विचार करता एक मी भारतीय जनता पार्टीचा मोहोळ नगर परिषदेचा प्रभारी या नात्यानं मला विश्वास वाटतोय की बहुमताने, असंख्य मतांनी, हजारो मतांनी आम्ही आमचे सगळे उमेदवार निवडून येतील असा एक विश्वास व्यक्त करतो. या सर्वांना तुम्ही आज आलात म्हणून परत सर्वांचा आभार मानतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोहोळ शहरामध्ये काही वार्डामध्ये ओपन स्पेस ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे, त्यावर तुम्ही काय करणार?
काय सुरुवातीच्या काळामध्ये ग्रामपंचायत होती, ग्रामपंचायतीमध्ये डीपी नव्हता, काय थोडे गुंठेवारी झाले, गुंठेवारीच्या माध्यमातून थोडेफार त्यावेळेस हे नसलं, पण प्रशासनानं कुठं अतिक्रमण झालंय, कुठं काय झालंय याची दखल घेतली. पण त्यामध्ये दखल घेत असताना तिथल्या लोकांना त्यांच्यावर अन्याय न होता त्या त्याची कशी आपण रेग्युलर करता येईल ती बॉडीमध्ये आम्ही विषय मांडून त्यावेळेस मार्गी लावू.
अं, आपलं रोडला विजापूर रोड ह्या ठिकाणी रस्ता जी छोटा आहे ती मोठा तुम्ही करणार?
विजापूर रोडला माननीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून तो रस्ता मोहोळ ते मंद्रुप या मार्गे त्या आपल्या हायवेला बायपास म्हणून, विजापूर बायपास म्हणून तो प्रशासकीय त्याची मंजुरी आहे, त्याचा एस्टिमेटही झालाय. लवकर ते चार पदरी रस्ता होईल, त्यामुळे ते शहराने करायची आवश्यकताच नाहीये, ती बायपासनच होऊन जाईल.
तुमची ब्लू प्रिंट तयार होती असं तुम्ही म्हणला, तुमचे सदस्य आले नाहीत, त्याच्यामुळे ती पाठीमागे राहिला.
हो हो,
ज्यांच्या ज्या पाटणा आश्वासन दिली होती मोहोळला विकासाची, जे ह्या मेन रोडने साधं पोटातलं पाणी हलणार नाही, अशा प्रकारे रस्ता होईल, नानाने पार्क होईल, त्या सगळ्या गोष्टी जुमला ठरल्या. तुम्ही दिलेले आश्वासन खरी होणार का?
शंभर टक्के खरे होणार. तुम्ही पाहिलं असेल दोन हजार चौदा पासून माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीने देशातही आणि राज्यातही सत्ता आणली आणि सत्ता मागे घेत असताना जाहीरनाम्यामध्ये जे विषय मांडले होते ते पूर्णत्वाला नेले. त्याच पार्टीच्या विचाराचा मी कार्यकर्ता आहे. आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार त्या आणि नगरसेवक त्याच विचाराचे उमेदवार आहेत. त्यामुळे शंभर टक्के जे आम्ही वरच्या नेत्यांनी केले तेच ते आम्ही आमचे इथं विश्वास पूर्ण त्यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण करू. हा जनतेला विश्वास आहे.
साहेब, इतर पक्षामध्ये नेते प्रवेश करत आहेत, मग भारतीय जनता पार्टीकडे प्रवेश करताना काही दिसत नाही, कारण काय?
भारतीय जनता पार्टीमध्ये सगळ्यात मोठा प्रवेश झाला ना माननीय माजी आमदार राजनजी पाटील साहेब, माजी आमदार यशवंत माने साहेब, माननीय नागनाथ भाऊ क्षीरसागर यांच्यासारखे दिग्गज नेत्यांसोबत अनेक खालील कार्यकर्त्यांनी प्रवेश केला आहे. परवा शुभारंभच्या निमित्तानं माननीय शिवसेना नेते बाळासाहेब गायकवाड असतील, आमच्या शहरातील शहाजहानजी शेख साहेब असतील, अशा अनेक नेत्यांना नावं सांगत बसलो तर वेळ पुरणार नाही.
भारतीय जनता पार्टीनं महिलांना समान अधिकार म्हणून सांगितले, तुम्ही महिलांना बोलू दिले नाही आतापर्यंत, त्यांच्या काय भावना असून,
नाही नाही शंभर टक्के तुम्ही त्यांना प्रश्न विचारा, त्यांनी मांडतील. मी मोहोळ नगर परिषद भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा प्रभारी या नात्यानं आज पत्रकार परिषद घेतली आहे.
कारण पुढच्या पुढच्या वेळेस आम्हाला त्यांच्या संवाद साधावा लागेल नगर नगर झाल्यानंतर.
तुम्हाला ज्यावेळेस तुम्हाला काय वाटेल तुम्ही नगराध्यक्षाला विचार, नगराध्यक्ष सक्षम आहे आणि नगराध्यक्ष आमचा डमी उमेदवार नाहीये. नगराध्यक्षाचा आमचा बीकॉम एमसीए झालेला आहे, नगराध्यक्ष सक्षम आहे. गेल्या तुम्ही प्रचार सभेमध्ये असेल किंवा त्याच्या आधी सामाजिक कार्यामध्ये, राजकीय कार्यक्रमात तुम्ही त्यांचं भाषण ऐकले, त्यांचे विचार ऐकलेत, त्यांचं स्वतःचं विजन आहे. या सर्व गोष्टींचा विचार करून एक महिला म्हणून सक्षम कशी करता येईल हे विजन घेऊन त्यांनी काम करणार आहे. मी भारतीय जनता पार्टीचा प्रभारी या नात्यानं आज या पटलावर तुमच्या आम्हीच्या विकासाचे काय मुद्दे आहेत हे मांडतो.
दोन मिनिटं बोला.
बोला.
ओके.
मॅडम, आपल्या मोहोळ शहरामध्ये महिला सशक्तीकरण कसं करणार?
मोहोळ शहरामध्ये महिलांसाठी सक्षमीकरणाची खरंच गरज आहे, कारण की आपल्या इथं मी महिला म्हणून मी आता फिरतेय, म्हणजे सगळ्या होम टू होम जाते, तर मला हे जाणवतंय की महिलांसाठी स्वच्छतागृह नाहीयेत, शौचालय नाहीयेत. तर येणाऱ्या म्हणजे काळात मी ते सहा महिन्याच्या काळात तर मी महिलांसाठी हे स्वच्छतागृह, शौचालय वगैरे निर्माण करण्याची मला म्हणजे माझी इच्छा आहे. त्याच्याशिवाय महिलांकडे बरेच टॅलेंट असतात, त्यांना रोजगार संधी पाहिजे असते, त्यांच्याकडे कौशल्य असतं, तर त्याच्यासाठी त्यांना वेगवेगळ्या योजनाच्या अंतर्गत म्हणजे मी त्यांना निधी मिळवून देईन किंवा कामे त्यांना करण्यासाठी त्यांच्या म्हणजे त्यांची त्यांची पाठपुरवठा करेन, म्हणजे त्यांना कामे देईन. त्याच्याशिवाय महिला सक्षमीकरण होण्यास म्हणजे महिलांना अजून बरेच योजना अंतर्गत काही त्यांना प्रॉब्लेम्स असतील किंवा त्यांच्या काही समस्या असतील तर त्या सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेन. जसं की नरेंद्र मोदीजी साहेब आणि आपले लाडके नेते मुख्यमंत्री मुख्य देवेंद्र फडणवीसजी साहेबांच्या अंतर्गत लाडकी बहीण योजना आहे, अभेद अभेद अभियान योजना आहे. त्या सगळ्या योजनांतर्गत आपल्याला त्वरित रिझल्ट त्याचा मिळतो. याच्या आधी असं काही होत नव्हतं, पण आता महिलांना म्हणजे त्याचा लगेच पाठपुरवठा करत बसायची गरज पडत नाही, पटकन त्यांना हे रिझल्ट मिळतात. तर मला अनेक माध्यमातून महिलांना सक्षमीकरण करायचं आहे, जसं की खाजगी रुग्णालय, आपले सरकारी रुग्णालय, ह्याच्यामध्ये पण जास्तीत जास्त म्हणजे महिलांसाठी सुविधा निर्माण करायची की जेणेकरून सोलापूरला किंवा पुण्याला म्हणजे जाय म्हणजे जायला पेशंटला लागायला नको, तिथंच त्यांना सुविधा मिळतील सगळ्या. त्याच्याशिवाय जसं की सुशीलभाई क्षीरसागर यांनी सांगितलं, नाना नानी पार्क असू दे किंवा ओपन जिम असू दे किंवा योगा हे महिलांसाठी खूप चांगलं आहे, दर्जेदार म्हणजे त्यांच्यासाठी ते एक्सरसाइज आहे, तर त्या सुरू करण्याचा माझा प्रयत्न राहील.
निवडून यायच्या अगोदर चर्च फक्त जाहीरनामा दिसतो, पण निवडून झाल्यानंतर असे कामं होत नाहीत असे जनतेमध्ये चर्चा आहे. काय सांगू त्यावर?
नाही नाही आतापर्यंत चाळीस वर्षापासून आम्ही क्षीरसागर कुटुंबांनी राजकारणामध्ये किंवा समाजकारणामध्ये आम्ही आमचा सक्रिय सहभाग आहे. जास्ती करून ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण आम्ही केलेलं आहे. आणि आम्ही कुठल्याही म्हणजे काही जे म्हणेल, म्हणजे तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे की दिसतंय आणि तसं होत नाही, पण असं यावेळेस होणार नाही, कारण की आम्हाला पूर्ण गॅरंटी आहे की आमच्या नरेंद्र मोदीजी जे विकास पुरुष आहेत आणि जे बीजेपीचा त्यांचा अजेंडा आहे की गतिमान कामं करायची आणि वेगवान कामं करायची आणि दर्जेदार कामं करायची, त्याचाच आम्ही अनुषंगाने आम्ही सगळे म्हणजे जे वीसच्या वीस उमेदवार आणि मी नगराध्यक्ष उमेदवार, आम्ही एकवीस जणांनी असं ठरवले की त्या अजेंड्याच्या थ्रूच आम्ही सगळी कामं करू आणि जे आम्ही सांगितलं आहे ते शंभर टक्के आम्ही कामाची हमी देऊ.
मॅडम, शहरामध्ये पाणी समस्याचा प्रॉब्लेम निर्माण होत आहे, त्यावर काय आपलं उपाय?
अगदी बरोबर आहे तुमचं. पाणी हा म्हणजे जीवन आवश्यक वस्तू आहे. पाणी चांगलं फिल्टर पाणी येणं हे गरजेचं आहे. चोवीस तारीख चोवीस तास पाणी असणं गरजेचं आहे. मी आता गावामध्ये सगळीकडे फिरले, मी बघितलंय की महिलांना पाण्याचा खूप त्रास होतोय. महिला पाणी विकत घेत आहेत घरचे, एकेकांची तेवढी ती म्हणजे कंडिशन ही नसते की पाणी विकत घ्यावं, त्यांची ती हे नसते, तरी पण त्या विकत घेत आहेत. तर चोवीस तास पाणी येण्यासाठी आम्ही आमच्या माननीय राजनजी पाटील साहेब असू दे किंवा माननीय आपले माने साहेब, तात्या माने साहेब असू दे, यांच्या अंतर्गत योजनेअंतर्गत आपली पाणी पुरवठा दीडशे कोटीची योजना मंजूर झालेली आहे. तर त्यांच्या अंतर्गत एक चाळीस पन्नास टक्के कामं झालेली आहेत आणि पुढे राहिलेली कामे आम्ही पूर्ण करू आणि चोवीस तास नियमित पाणी पुरवठा, स्वच्छ पाणी पुरवठा पूर्ण शहराला होईल याची मी म्हणजे ग्वाही. महिला म्हणजे चूल आणि मूल असं तुम्ही म्हणत असाल तरी आज तुम्ही बघताय की माझ्यासोबत माझ्या घरचे सगळे म्हणजे माझे आमच्या घराचे ज्येष्ठ प्रमुख आमचे नागनाथ भाऊ क्षीरसागर असतील, सोमेश क्षीरसागर असतील, माझे पती सुशील क्षीरसागर असतील, यांनी माझ्यासाठी म्हणजे एक काय म्हणतात त्याला एक प्लॅटफॉर्म निर्माण केलेला आहे. आणि चूल आणि मूल यातच अडकून राहावं असं काही त्यांचं कुणाचं म्हणणं नाहीये. म्हणजे यातनच मी तुम्हाला सांगते की चूल मूल एवढंच काही नसतं की महिलांनी काय म्हणतात त्याला विकास जर करायचा ठरवलं तर त्या कशातूनही करू शकतात. आणि जसं तुम्ही कॉलेजचं म्हणताय तर अगदी बरोबर आहे. आपल्या इथे एकच म्हणजे कॉलेज आहे आणि मुलींना मुलांना पुण्याला किंवा मुंबईला किंवा दुसरीकडे बाहेर जावं लागतं. तर जास्त एखादा अभियांत्रिक कॉलेज वगैरे काढण्याचा माझा उद्देश आहे.